देवाला फुलं, फळं, दूध, पंचामृत अर्पण केलं जातं हे आपण सगळेच जाणतो. अगदी काही देवतांना मांसाहाराचा नैवेद्य म्हणून दिला जातो हेही आपल्याला माहीत आहेच. म्हणजे कोकणात काही ठिकाणी महालक्ष्मी सणाला, गणेशोत्सवात माशांचा नैवेद्य दाखवतात. पण भारतात अशी एक देवता आहे जिच्या समोर भक्त थेट दारूची बाटली ठेवतात. ऐकायला विचित्र वाटतंय ना, पण ही गोष्ट खरी आहे. ही गोष्ट आहे भगवान शंकराच्या उग्र अवताराची, काळभैरवाची. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर काळभैरवाला दारूचा नैवेद्य का दाखवला जातो यामागचं रहस्य, तत्वज्ञान आणि गूढ अर्थ तुम्हाला पूर्णपणे समजेल. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Kalbhairav हे केवळ देव नाहीत, तर ते काळाचे, मृत्यूचे आणि न्यायाचे अधिपती मानले जातात. ते काशी नगरीचे कोतवाल आहेत, तंत्रमार्गाचे स्वामी आहेत आणि भयावर विजय मिळवून देणारे रक्षक देव आहेत. जिथे शिव शांत आहे तिथे भैरव उग्र आहेत. जिथे नियम संपतात तिथून भैरवांची सत्ता सुरू होते. म्हणूनच त्यांची पूजा ही नेहमीच पारंपरिक चौकटीबाहेरची असते. हिंदू पुराण कथानुसार काशीमध्ये काळभैरवाचा अवतार होण्यामागे देखील एक प्रसिद्ध कथा आहे. एकदा ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांच्यात सृष्टीकर्ता कोण यावर वाद झाला. त्यावेळी शिवलिंगातून एक प्रचंड तेजस्वी स्तंभ प्रगट झाला. दोघांनी त्याचा अंत शोधण्याचा प्रयत्न केला, पण अपयशी ठरले. विष्णूंनी सत्य मान्य केले, पण ब्रह्मदेवांनी खोटा दावा केला की त्यांनी त्या स्तंभाचा अंत पाहिलाय. हे ऐकून भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले. त्या क्रोधातूनच त्यांनी काळभैरवाचा अवतार धारण केला. काळभैरवाने ब्रह्मदेवांचे पाचवे मस्तक छिन्न केले. हे कृत्य ब्राह्मण हत्या मानली गेल्यामुळे काळभैरवांना ब्रह्महत्येचे पाप लागले. ते पाप दूर करण्यासाठी त्यांनी तीर्थयात्रा केली. काशीमध्ये त्यांना मुक्ती मिळाली. अखेर काशी म्हणजेच वाराणसी येथे आल्यावर ते पाप त्यांच्यापासून दूर झाले, ते पापमुक्त झाले. म्हणूनच Kalbhairav काशीचे कोतवाल म्हणजेच रक्षक मानले जातात. काशीमध्ये त्यांची पूजा अत्यंत महत्वाची आहे. असं मानलं जातं की काळभैरवांच्या परवानगीशिवाय काशीत कोणीही राहू शकत नाही. Kalbhairav म्हणजे शिवांचा उग्र रक्षक रूप असलेला अवतार आहे. ते धर्माचे रक्षण आणि अहंकाराचा नाश दर्शवतात. आता प्रश्न येतो की काळभैरवाला नैवेद्य म्हणून दारूच का? यामागचं पहिलं कारण आहे काळभैरवांचं तामसिक तत्व. तामसिक म्हणजे अराजक किंवा वाईट नव्हे, तर मानवी अहंकार, वासना आणि भीती यांचं प्रतिनिधित्व. दारू इथे व्यसनाचं प्रतीक नाहीये, तर माणसाला नियंत्रित करणाऱ्या इच्छांचं प्रतीक आहे. भक्त जेव्हा दारू अर्पण करतो तेव्हा तो प्रत्यक्षात आपल्या आतल्या विकारांना, अहंकाराला आणि मोहाला देवासमोर ठेवतो. दुसरं कारण असं आहे की भयाचा नाश. Kalbhairav हे भीतीचे देव मानले जातात. जे तुम्हाला घाबरवतं, जे तुम्हाला बांधून ठेवतं, तेच आधी देवाला अर्पण करा, हा संदेश या नैवेद्यामागे आहे. मद्य हे अनेक लोकांसाठी नियंत्रण गमावण्याचं साधन आहे आणि भैरव त्या नियंत्रणालाच आपल्या हातात घेतात. म्हणूनच त्यांना हा नैवेद्य प्रिय मानला जातो.
तिसरं आणि सर्वात गूढ कारण तंत्रमार्गाशी संबंधित आहे. तंत्रशास्त्रात पंचमकारांची संकल्पना आहे. मद्य, मांस, मुद्रा, मंत्र आणि मैथुन. पण इथे सगळं केवळ प्रत्यक्ष भोगासाठी नसून प्रतिकात्मक साधनेसाठी आहे. मद्य म्हणजे आसक्तीचा त्याग. भैरवाला मद्य अर्पण करणं म्हणजे मला जे बांधून ठेवतंय ते मी तुझ्या चरणी सोडतो अशी भावना ठेवणं. आजही काशीमध्ये काळभैरव मंदिरात मद्याचा नैवेद्य दिला जातो आणि तो प्रसाद म्हणून स्वीकारला देखील जातो. ही श्रद्धेची परंपरा आहे, अनुकरणाची नाही. काळभैरवाला दारू दिली जाते म्हणून दारू पिण्याला धर्माची मान्यता मिळते असा अर्थ इथे होत नाही. इथे महत्व आहे ते समजून घेण्याचं, गैरसमज करून घेण्याचं नाही. म्हणून लक्षात ठेवा, Kalbhairav Daru स्वीकारतात कारण त्यांना तुमचं व्यसन नकोय, त्यांना तुमचा त्याग हवाय. देव भक्ताकडून पदार्थ नाही तर भाव पाहतो. आता प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुमचं आयुष्य नियंत्रित करणारी गोष्ट तुम्ही देवासमोर अर्पण करू शकता का? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करा. karyarambh digital या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.